गतिमान विकासासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन संजय काका पाटील. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आज सांगली शहर आणि परिसरामध्ये गाठीभेटी आणि मॅरेथॉन बैठका घेतल्या. यावेळी संपूर्ण सांगलीकरांनी संजय काकांना जाईल तिथे उत्साहात स्वागत केले. काही ठिकाणी तर महिलांनी संजय काका पाटील यांचे औक्षण करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सांगलीच्या गतिमान विकासासाठी भाजपला साथ द्या असे आवाहन यावेळी संजय काका पाटील यांनी केले. आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजप पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस सौ स्वातीताई शिंदे, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष सौ गीतांजली ढोपे पाटील यासह अनेक मान्यवर व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
सर्वजण आपण एकत्र झालेलो आहोत आणि मी काका तुम्हाला ग्वाही देतो की शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही अं, जास्त मला काय काय बोलता येत नाही, तरी मी आम्ही मी धीरज सूर्यवंशी असून आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आम्हाला तुम्हाला शुभेच्छा. सर्वजण आपण एकत्र झालेलो आहोत आणि मी काका तुम्हाला ग्वाही देतो की शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही अं, जास्त मला काय काय बोलता येत नाही, तरी मी आम्ही मी धीरज सूर्यवंशी असून आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आम्हाला तुम्हाला शुभेच्छा.
काय नाही, आपल्याला आपल्या भागातली बऱ्यापैकी कामं इम्रानच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी पूर्ण केल्यात. थोडी काय राहिले असले तर सांगा, ती पण करून घेऊया. पण आपले सर्वांचे दोनदा झालेले खासदार संजय काका पाटील त्यांची हॅट्रिक करून काकांना पुन्हा एकदा दिल्लीला आपल्याला मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी पाठवायचं आहे. त्यामुळे सर्वांना हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या घरात शेजारी पाहुणे पहिला फोन करून सांगा की संजय काकांच्या कमळासमोरचं बटन दाबून काकांना यावेळी आपल्याला पुन्हा एकदा हॅट्रिक खासदारकीची करून काका.
त्यांनी आग्रहानं या ठिकाणी आपणाला बोलवलं ते सुब्राव तात्या, पृथ्वीराज भैया, या ठिकाणी उपस्थित असलेले महेंद्र चंडाळे, आमच्या स्वातीताई, गीताताई या ठिकाणी उपस्थित भूपाल अण्णा, जगुदादा, मनोजराव या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे प्रमुख आणि आपण वडीलधारी मंडळी आणि बंधू भगिनी, उद्याच्या सात तारखेला मतदान आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे. ही इलेक्शन कुठल्या गटातटाची नाही, ही इलेक्शन कुणाला लहान आणि कुणाला मोठं करण्याची नाही, ही इलेक्शन देशात. पटूदादा, उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी, दादाने एका गोष्टीची आठवण करून दिली की हा खरोखर पूर्वीपासून बालेकिल्ला आहे. आता तर भाजपचं सरकार केंद्रात आहे, मोदी साहेबांच्या कडे चारशे पेक्षा जास्त खासदार उभे करण्याचा प्रयत्न देश करतोय आणि ते यशस्वी होतंय. राज्यामध्ये आपलं सरकार आहे. माझी एकच विनंती आहे या निमित्तानं, मलाही माझ्या हातनं सेवा घडावी. काकूंना मगाशी मी म्हणलं आणि पुतणे कुठं आहेत काकू?